आनंदाच्या शेतात पाऊस भेट महिला विशेष सहल 12 जुलै ते 15 जुलै.
3 दिवस 3 रात्र, पण फक्त आणि फक्त 18 जणींसाठी. हा नुकताच सुरू झालेला झिम्माड पाऊस आणि पेरणी नांगरणीच्या कामात गढलेलं आनंदाचं शेत, हिरवा सुखद परिसर.
आमच्याबरोबर शेत आणि परिसराची फेरी, पावसाचा तानपुरा ऐकत, पागोळ्या पाहत, आल्याचा चहा येता जाता आणि त्याचबरोबर गाणी, कविता, गप्पा.
आणि जोडीला गणपतीपुळ्यातला समुद्र किनारा, त्यावरची सहल, चालुक्यकालीन कर्णेश्वर मंदिर आणि अतिप्राचीन कातळ शिल्पांना भेट.
या सहलीसाठी खास पुण्याहून आनंदाच्या शेतापर्यंत आणि पुन्हा पुण्यापर्यंत खाजगी AC बसनं प्रवास, म्हणजे तुमच्या डोक्याला रिझर्वेशनचं टेन्शन नाही की गर्दीचा त्रासही नाही. मस्तपैकी हिरवाई पाहत, गप्पा मारत, गाणी गात निवांत सुखकर सुटसुटीत प्रवास आणि तो सुद्धा आवश्यक तिथे आवश्यक तितक्या स्वच्छ टॉयलेट ब्रेकसह.
शेतातल्या कौलारू घरात तरी प्रत्येक रूमला स्वतंत्र टॉयलेट कमोड व्यवस्थेसह स्वच्छ निवास व्यवस्था आणि सारवलेल्या जमिनीचा स्पर्श, पुस्तकांनी भरलेली लायब्ररी, झोपाळा, आराम खुर्च्या अशी निवांत सोय.
कोकणातल्या स्वादिष्ट पदार्थांसह घरगुती गावाकडचं चुलीवरलं जेवण, न्याहारी आणि हे सगळं ताजं, सुग्रास आणि आयतं पानावर.
मग हा सगळा अनुभव घ्यायलाच हवा असाच.
आता तुम्हाला तुमचं आणि तुमच्याबरोबर तुमच्या मैत्रिणींचंही या सहलीसाठी जर बुकिंग करायचं असेल तर अगदी लगेचच या मेसेजच्या बरोबर दिलेल्या फॉर्मच्या लिंकवर क्लिक करा, त्यातली माहिती भरा आणि लवकरात लवकर तुमचं बुकिंग पूर्ण करा. लक्षात आहे ना, फक्त मर्यादित 18च जागा आहेत बरं का या सहलीत.